कृष्णाने राधाशी लग्न का केले नाही? कृष्णाने राधाशी लग्न का केले नाही? श्रीकृष्ण भगवान विष्णूचा आठवा अवतार हिंदू धर्मातील सर्वात प्रिय देवांपैकी एक आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार दैत्य राजा कंसाच्या शासनाचा अंत करण्यासाठी पृथ्वीवर श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्णाचा जन्म देवकी आणि वासुदेव यांच्या पोटी झाला असला तरी त्यांचे पालनपोषण यशोदा आणि नंद यांनी केले. श्रीकृष्णाचे जीवन आणि काळ आणि त्यांच्या बालपणापासूनच्या त्यांच्या दुष्ट कृत्यांबद्दलच्या कथा हिंदू संस्कृतीचा एक भाग आहे. बहुतेक लोक राधा आणि कृष्णाच्या गाढ मैत्री आणि एकमेकांवरील प्रेमाच्या कथा ऐकत मोठे झाले आहेत. इतके की राधाचे नाव नेहमी कृष्णाच्या नावापुढे घेतले जाते आणि त्यांचे नाव राधाकृष्ण हे प्रेम आणि भक्तीचे प्रतीक आहे. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की राधा आणि कृष्णाचे एकमेकांवर प्रेम असूनही त्यांचे लग्न झाले नाही? त्याच्याशी संबंधित अनेक कथा आहेत. राधा आणि कृष्ण एकमेकांवर मनापासून प्रेम करत असल्याच्या अनेक कथा असल्या तरी असे म्हटले जाते की त्यांचे प्रेम नेहमीच्या शारीरिक अर्थाने नव्हते. त्याऐवजी ते असे म्हटले जाते की राधाला लवकर माहीत होते की कृष्ण हा सामान्य मनुष्य नाही आणि म्हणून त्याचे तिचे त्याच्यावरचे प्रेम दैवी होते, देवाप्रती भक्ताचे. भगवान कृष्ण आणि राधा यांच्यातील प्रेमाचे बंधन शारीरिक नव्हते, तर ते आध्यात्मिक आणि शुद्ध भक्तीचे स्वरूप होते. म्हणून असे म्हटले जाते की भगवान कृष्ण आणि राधा हे दैवी तत्वाचे दोन भिन्न प्रकटीकरण आहेत असे म्हटले जाते. दुसरी संकल्पना अशी आहे की राधा कृष्णाचे एकमेकांवरील प्रेम इतके खोल होते की ते लग्नाच्या कल्पनेच्या किंवा बंधनाच्या पलीकडे होते. त्यांचे प्रेम शुद्ध आणि निस्वार्थ होते आणि म्हणून त्यांनी एकमेकांशी लग्न न करण्याचा निर्णय घेतला. याचे स्पष्टीकरण स्पष्टीकरण देताना इस्कॉनच्या वेबसाईटवर आणखी एक विधान असे लिहिले आहे की प्रेम आणि लग्न हे दोन्ही एकमेकांपासून पूर्णपणे भिन्न आहेत. हे सिद्ध करण्यासाठी भगवान कृष्ण आणि राधा यांनी एकमेकांशी लग्न न करण्याचा निर्णय घेतला. प्रेम शारीरिक असण्यापेक्षा अधिक शुद्ध आणि निस्वार्थ भावना आहे हे सिद्ध करण्यासाठी दोघांशी एकमेकांशी लग्न न करण्याचा न करून प्रेमाची सर्वोच्च भक्ती व्यक्त केली.
आणखी एक मत आहे की राधा आणि कृष्ण हे दोन्ही भिन्न लोक नव्हते, तर एक आत्मा होते. ते एकमेकांमध्ये राहत होते आणि मग ते लग्न कसे करा करू शकतात? तसेच आणखी एक विश्वास आहे ज्यानुसार भगवान कृष्ण आणि राधा एकमेकांना एकच आत्मा मानत असत, म्हणून त्यांनी स्वतःच्या आत्मेशी लग्न कसे करावे हे त्यांनी स्पष्ट केले. इतर काही कथा सांगतात की राधा आणि रुक्मिणी श्रीकृष्णाची पत्नी या दोन भिन्न व्यक्ती नसून एक होत्या. हे कसे? ज्याप्रमाणे श्रीकृष्ण विष्णूचा आठवा अवतार होता, त्याचप्रमाणे रुक्मिणी लक्ष्मीचा अवतार होती. पौराणिक कथेनुसार रुक्मिणीचा जन्म विदर्भात झाला. ती लहान असताना पुतना नावाचा राक्षस तिला मारण्यासाठी आला. पुतना एक सुंदर स्त्री बनली जिला दूध पाजण्याची इच्छा होती. तथापि अनेक प्रयत्न करूनही रुक्मिणीने नकार दिला आणि म्हणून पुतना तिला घेऊन उडून गेली. लोकांचा असा विश्वास होता की रुक्मिणीचा मृत्यू झाला, परंतु त्याऐवजी रुक्मिणीने तिचे वजन तीन पटीने वाढवले आणि इतके वजन वाढले की पुतनाने तिला सोडले आणि म्हणून रुक्मिणी जी तेव्हा लहान होती ती वृषभानू आणि कीर्ती या तलावातील कमळावर सापडली. देवांचा आशीर्वाद लक्षात घेऊन त्यांनी तिचे नाव राधा ठेवले. वर्षानंतर राधा रुक्मिणी असल्याचे ओळखले गेले आणि ती विदर्भात परतली, जिथे आश्चर्याची गोष्ट म्हणजे लोक श्रीकृष्णाचे वैर करत होते. दरम्यान तिचा भाऊ रुक्मिणीला तिचे लग्न महाराजा शिशुपाल यांच्याशी करायचे होते, पण रुक्मिणीला श्रीकृष्णाशी लग्न करायचे होते आणि म्हणून श्रीकृष्णाने तिचे अपहरण करून द्वारकात लग्न केले.